जास्ती मित्रांना चुना कोण लावते बघा. वो दोस्ती यारी में ज्यादा अच्छे अच्छे को चुना लगाता है, बघा कोण आहे जी मित्रांना जास्ती चुना लावतो, ही लावते. रागवणारी बाई कोण है पन्नालाल? छोटी छोटी बातों पे अपने पति के साथ में ज्यादा झगड़ा करते, कोण बाई है जास्ती रागवणारी? ही जास्ती रागवते. अच्छा, लग्नामध्ये पार्टीमध्ये जर बोलवलं तर ज्यादा खाना खाने वाला वो पहलवान कौन है? देखो अपने शो के अंदर. इथे तुमची जरा बॉडी चांगली आहे मामा. शो मध्ये, कार्यक्रम मध्ये, वयामध्ये सर्वात लहान बाळ कोण आहे? हात नका ठेवू जाळीवरती. जब मिलेगा तब कान लगा के बताने का, डायरेक्ट जाऊन दाखवायचा आहे. बरोबर, ही वयामध्ये सर्वात लहान आहे. पन्नालाल, आता वयामध्ये सर्वात मोठे कोण दिसते तुम्हाला? त्यांच्याजवळ जायचे. अपने शो में उम्र में सबसे बडे कोण है? देखो, डायरेक्ट जाऊन दाखवायचा, जवळ जाऊन कान लावून दाखवा कोण आहे. आहे बरोबर, तुम्हीच आहे वयामध्ये मोठे. पन्नालाल, एवढ्या लोकांमधून 1985 नंबर कुठे दिसते बघा तुम्हाला. नजीक जाकर बताओ कहाँ पर दिखता है 1985? आहे बरोबर आहे. गुलाबी रंगामध्ये मॅच होणारा शर्ट दाखवा. पिंक कलर में थोडा थोडा मॅच होता है. कुठला ड्रेस आहे? शर्ट आहे. आहे बरोबर आहे. एवढ्या लोकांमधून बघा, महाराष्ट्राची शान, डोक्यावरती नेहरू टोपी कुणाच्या डोक्यावरती दिसते बघा. सर पे टोपी लगाए, नेहरू टोपी वाले कौन है? जवळ जाऊन दाखवायचा. आज जाके बताओ इतने पब्लिक में कौन है? आहे बरोबर आहे. पन्नालाल, लाल रंगाचा दुपट्टा कोणाजवळ आहे बघा. रेड कलर ज्यादा दिखता है. दुपट्ट्यामध्ये जास्ती लाल कलर दिसणार. कुठला दुपट्टा आहे पन्नालाल? आहे बरोबर आहे. शाळेमध्ये शिक्षण करायला हुशार कोण होणार बघा. अगर स्कूल में भेजी जाए तो पढ़ाई अच्छी करेंगे. देखो कौन से बच्चे हैं. शाळेत पाठवला तर शिक्षण चांगलं करणार. ते कोण आहे बघा पन्नालाल. तुम्ही शाळेत जाते, रोज जाते, रविवारी सुद्धा? अच्छी बात है, संडे को भी जाता हो. अजून कोण आहे बघा जी शाळेमध्ये शिक्षण चांगलं करणार, हे करणार. आई बापाची सेवा कोण करणार पन्नालाल? आपल्या आई बापाला कोण सांभाळणार? जो मम्मी डॅडी की सेवा करेंगे कोण है उधर? कान लगा जरा, बरोबर थांबून दाखव जरा. ये आई बापाची सेवा करणार. पन्नालाल, शाळेत कमी आणि मार खायला जास्त हुशार कोण आहे? हे पहिले बोलून तर दे. हा, एवढ्या लोकांमधून बघा पन्नालाल, जेंट्स मध्ये दाखवा, कंजूस कोण आहे? कंजूस, जे आपले पैसे जपून ठेवते आणि मित्राच्या पैशावर मजा मारते. डायरेक्ट जाऊन दाखवायचा, जवळ जाऊन दाखवायचा. आपले पैसे वाचून मित्राच्या पैशावर मजा मारणारा कोण आहे?
कोणच नाही का? दोस्तों के पैसे पे मजा कौन मारताय पन्नालाल? हे कान तुम्हाला लागलंय भाऊ इथं. <laughs> पन्नालाल, आपल्या एरियामध्ये प्रेस कोण आहे बघा. पत्रकार बोलते हाय, बरोबर आहे का? बरोबर आहे. एवढ्या लोकांमधून बघा, बायको चांगली कोणाला मिळणार? बीबी किनको अच्छी मिलेगी? देखो, ढूंढ के बताओ. ज्यांना बायको चांगली मिळणार. तुमचं लग्न झाला का? नाहीतर डबल लॉटरी लावायचं हो. हा, लव्ह मॅरेज हिरो कोण होणार बघा. मनपसंत बायको मिळणार किंवा लव्ह मॅरेज होणार? मनात विचार केल्यासारखी बायको कोणाला मिळणार? वो जैसा सोचा वैसा बीबी मिलने वाला. तुमचं झालंय का? नाही, मग बरोबर आहे. पन्नालाल, लहान लहान गोष्टीवर कोण बाई नवऱ्याबरोबर जास्ती भांडण करते बघा. रागवणारी बाई कोण आहे पन्नालाल? छोटी छोटी बातों पे अपने पति के साथ में ज्यादा झगड़ा करते कौन बाई है जास्ती रागवणारी? ही जास्ती रागवते. अच्छा, नवऱ्याच्या खिशातले चिल्लर पैसे कोण बाई काढून घेते पन्नालाल? जो पति के जेब में का चिल्लर पैसा निकाल लेते, कौन बाई है पन्नालाल? ही बाई आहे. जास्ती घ्या तुमचेच पैसे. जास्ती जेवण कोण करते? लग्नामध्ये, पार्टीमध्ये जर बोलवलं तर ज्यादा खाना खाने वाला वो पहलवान कौन है? देखो अपने शो के अंदर. इथे तुमची जरा बॉडी चांगली आहे मामा. पन्नालाल, एवढ्या लोकांमधून नशीबवाले कोण होणार बघा. तकदीरवाले, ज्या लोकांचे नशीब चांगले होणार ते नशीबवाले होणार. अजून कोण आहे? डायरेक्ट जाकर बताओ किनका नसीब अच्छा होएगा, तकदीर वाले कौन बनेंगे? जब मिलेंगे तब कान लगा के बताओ. हे नशीब वाले होणार आहे. हा नवीन वर्ष कोणासाठी चांगला जाणार? मनात विचार केलेले काहीतरी काम होणार, असे कोण आहे? ये साल अच्छा जाएगा, यांच्यासाठी वर्ष चांगला जाणार. अजून कोण आहे का? ये नया साल किनके लिए अच्छा जाएगा, उनके पास जाओ. यांच्यासाठी वर्ष चांगला जाणार. एक लास्ट दाखवा. साल अच्छा जाने वाले, एक ही बताने का भी, मन का सोचा हुआ काम पूरा होएगा यांच्यासाठी. पन्नालाल, मित्रांमध्ये जास्ती मित्रांना चुना कोण लावते बघा. वो दोस्ती यारी में ज्यादा अच्छे अच्छे को चुना लगाता है, बघा कोण आहे जी मित्रांना जास्ती चुना लावतो? ही लावते. पन्नालाल, एक कॉमेडी प्रश्न आहे, फक्त कॉमेडीसाठी विचारणार. यात्रेमध्ये फिरायला सगळे आले, पण लाईन मारायच्या हिशोबात कोण आला? जेंट्स मध्ये दाखवायचा. आणि हा फक्त हसवायसाठी विचारला. बघा कोण आहे. खाली कॉमेडी के लिए पूछा गया पन्नालाल कि मेले में घूमने तो सभी आए, पर लाइन मारने के इरादे से कौन आया? नजदीक जाकर हीच आहे का? याचे जरा डोळे बंद करा. गाढवाचे डोळे बंद करायचे. दोन्ही हात लावा. एक मोबाईल द्या, 2 मिनिटांसाठी परत देणार. द्या.
नाही नाही, एकच. याला लपवा, खिशात ठेवा, घरी नाही घेऊन जायचं, गिफ्ट नाही ती, फक्त लपवायचा. हॅलो, ठीक आहे, सोडा डोळे. हा पन्नालाल कार्यक्रममध्ये बघा, एक मोबाईल मी लपवायला दिला आणि एवढ्या लोकांमधून कोणाला दिला तुम्ही दाखवायचा. तुम्हारी आंखें बंद थी जब दिया था मोबाइल छुपाने के लिए, देखो किनको दिया. ऊपर देखकर चलो जरा, स्लो फास्ट न व्हायचा, डायरेक्ट जाऊन दाखवायचा मी कोणाला दिला. कुणाकडे मोबाईल, मैंने किनको दिया उनके पास जाओ. हाय, बरोबर आहे. मोबाईल आहे, कधीपासून धंदा चालू आहे? <laughs> या मोबाईलचे मालक कोण आहे त्यांना परत द्यायचंय. वापस किनको देना उनके पास जाओ, रिटर्न देने का मेरे को. तुमचंच आहे का? ठीक आहे. सई कुणाचं नाव आहे? पन्नालाल कार्यक्रममध्ये एक नाव विचारला मी, सई कोण आहे? सई, मैंने एक नाम पूछा, इतना चलेगा. सई आहे तिथं. बायकोला जास्ती मस्का कोण लावते बघा. लाडीगोडी लाडीगोडी जास्ती लावते आपल्या बायकोला, असे कोण आहे जो अपने घरवाली को? मामा या वयात <laughs> पन्नालाल लग्नाची जास्ती काळजी कोण करते बघा. ती म्हणते देवा माझं लग्न कधी होणार, होणार का नाही होणार, असा कोण आहे? अपने शादी की ज्यादा गडबड किसको है पन्नालाल, ढूंढ के बताओ. होणार होणार, काळजी करू नका. इथून पुढं बघा, तुमच्याशी नाराज कोण झाला, जे जाता जाता मनातल्या मनात तुम्हाला गोडगोड शिवे देऊन जाणार, असा कोण आहे पन्नालाल? की म्हणणार गाढवाचा पिल्लू माझ्याबद्दल काय बरोबर नाही दाखवला, ऐसा कौन बोलेगा पन्नालाल तुम्हारे को? ढूंढ के बताओ, तुमने किसको तो नाराज किया. ही नाराज झाला. हा कार्यक्रम समाप्त झाला, बाहेर जायची वाट त्या बाजूला.